आज मी Addition घेणार आहे, म्हणजेच बेरीज घेणार आहे व बेरजेची गणितं घेणार आहे आणि ते आपण आता पाहूया. 3 + 5, 3 + 5, 3 + 5 म्हणजे इथे काय करायचं आहे मुलांनो, 3 सर्कल किंवा लाईनी मारायच्या आहेत. 1 2 3 आणि ॲड किती आहेत, 5 आहेत, म्हणून 5 आपण परत सर्कल ॲड करायचे आहेत. 1 2 3 4 5 यांचे आपण इक्वल करायचं आहे. आता मोजायचं आहे आपण 1 2 3 4 5 6 7 8. ॲन्सर किती आलं, 8. अशा प्रकारे पुढची पण आपण गणितं करणार आहोत. जर कळलं नसेल तर वरती आपण सर्कल जर मारायला जागा नसेल तर लाईनीसुद्धा मारू शकता तुम्ही. आता 9 + 6 आहे, किती आहेत, 9 + 6, मग 9 लाईनी मारू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9. प्लस किती आहेत, 6 आहेत. 1 2 3 4 5 6. आपण आता Addition करणार आहोत त्याचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. ॲन्सर किती आलं, 15. आणि हे सुद्धा जर कळत नसेल तर तुम्ही तुमच्याकडे मम्मीने किंवा पप्पांचा किती दिलेले आहेत हे जर तुमच्या डोक्यात घेऊन केलात तरी पण होऊ शकतं. हे आता मम्मीने दिलेले किंवा पप्पाने दिलेले आहेत, हे पप्पा आहेत, पप्पाने दिलेले आहेत 9 चॉकलेट. चॉकलेट दिलेली किती आहेत? 9. आणि मम्मीने दिलेली आहेत 3. जर तुमच्या हातात मोजायची असली तर मोजू शकता तुम्ही. म्हणजेच काय करायचं आहे, पप्पांकडचे 9 आहेत, ते 9 चॉकलेट काढा. 1 2 3 4 5 6 7 8 9. मम्मीकडचे किती आहेत? 1 2 3. मग इक्वल करायचं, मम्मी आणि पप्पांकडचं दोन्ही मिळून किती होतात हे आपण बघणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. मम्मी पप्पांनी दिलेली किती आहेत? 12 आहेत. आता पुढे आहेत 8 + 5. 8 + 5 आपण किती काढणार आहोत? 8. 1 2 3 4 5 6 7 8. प्लस किती आहे? 5. 1 2 3 4 5. हे आता आपण इक्वल करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. ॲन्सर किती आलं? 13. 1 3 13. आता हे 1 आहेत म्हणून आपण इथे 1 लिहिणार आहोत. 1 + 8 आहे, 1 + 8 आहे. आता आपण प्लस किती आहे? 8. 1 2 3 4 5 6 7 8. यांचं आता Addition करणार. 1 2 3 4 5 6 7 8 9. ॲन्सर किती आलं? 9. 6 + 7 म्हणजे काय करायचं आहे? 6 आणि 7चे बेरीज करायचे आहे आपल्याला. आता 6 0 मारायचे.
1 2 3 4 5 6. हे किती आहेत? 7. 7 बॉल मारायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7. आता ह्या दोघांची बेरीज करायची आहे, इक्वल करायचं आहे आपण. आता करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. ॲन्सर किती आलं? 13. 1 3 13. 1 3 13. आता हे पुढचं गणित आहे 2 + 7. 2 + 7. 2 0 मारायचे आहेत. 1 2 प्लस किती आहेत? 7. 1 2 3 4 5 6 7. ह्यांचं आपण आता Addition करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9. ॲन्सर किती आलं? 9. आता इथे आहेत 1 + 9, 1 + 9. आता इथे 1 1 आहे म्हणून 1 0 मारायचं. आता 9 आहेत म्हणून 9 0 मारायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9. आता ह्यांची आपण बेरीज करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ॲन्सर किती आलं? 1 0 10. आता इथे आहेत 6 + 8. 6 + 8 आहेत. किती आहेत? 6 + 8. 6 0 मारायचं आहेत. हे आहेत तेवढे इथे 0 मारायचे आहेत. 1 2 3 4 5 6. आता प्लस किती आहेत? 8. 1 2 3 4 5 6 7 8. यांच्या आता बेरीज करायची आपण, Addition करायचं आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. Answer किती आलं? 14. 1 4 14. 1 4 14. आता इथे आहेत 5 + 2, 5 + 2, 5 बॉल मारायचे आहेत. 1 2 3 4 5. प्लस किती आहेत? 2. 1 2. यांची आता बेरीज करायची आहे. 1 2 3 4 5 6 7. ॲन्सर किती आलं? 7. आता इथे आहेत 8 + 2, 8 + 2, 8 बॉल मारायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8. प्लस किती आहेत? 2. 1 2. ह्यांच्यात बेरीज करायची आहे आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. किती आन्सर आलं? 10. 1 0 10. 1 0 10. आता इथे आहेत 5 + 9, 5 + 9. 5 बॉल मारायचे. 1 2 3 4 5. प्लस किती आहेत? 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. आता यांची बेरीज करायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. Answer किती आलं? 14. 1 4 14. ही 1 डिजिटची गणित सर्व झालेली आहेत.
विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला जर काही कळलं नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची काही सूचना असतील ती विचारू शकता.